नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, कोल्हापूर भेटीत मी पाहिलेले अजून एक ठिकाण म्हणजे सिद्धगिरी ग्रामजीवन संग्रहालय. अतिशय सुंदर असे हे संग्रहालय. आपण कोल्हापूरमध्ये गेलात तर या कणेरी मठ म्हणून या संग्रहालयाची ओळख आहे. सिद्धगिरी गुरुकुल फाउंडेशन या कंपनीच्या मार्फत चालवण्यात येणारे सुंदर असे हे संग्रहालय आहे. मुघलांच्या आक्रमणापूर्वी महाराष्ट्र हा स्वयंपूर्ण असा होता. महाराष्ट्रातील स्वयंपूर्ण असे ग्रामजीवनाचा इतिहास या शिल्पाच्या रूपात, विविध शिल्पांच्या रूपात या संग्रहालयात मांडण्यात आलेला आहे. आपण या संग्रहालयाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया की कोल्हापूरमध्ये वसलेले असे हे सुंदर असे हे संग्रहालय आहे. 300हून अधिक पुतळ्यांचे प्रदर्शन करणारे, जवळजवळ 80 दृश्यामध्ये ग्रामीण जीवनातील पैलूंचे चित्रीकरण करण्यात आलेले आहे. गावातील विविध जीवनसृष्टी ग्रामीण जीवनाच्या दृश्यामध्ये हे समाविष्ट आहे. गावातील पुजाऱ्यांचे निवासस्थान, विविध 12 बलुतेदार पद्धतीमधील जे 12 बलुतेदार आहेत त्यांचे विविध पुतळे येथे बसवण्यात आलेले आहेत. सुंदरतेने नटलेला असा हा परिसर, जिथे विविध असे सुंदर पुतळे उभारण्यात आलेले आहेत. आजच्या या धकाधकीच्या जीवनात मुघलांच्या अगोदर म्हणजे ऋषीमुनींच्या काळातील महाराष्ट्र, ऋषीमुनींच्या काळातील भारत कसा होता याचं सुंदर वर्णन चित्रण या पुतळ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. ग्रामीण जीवन, ग्रामीण जीवन पद्धती, विविध गावाच्या विविध संस्कृती यांचे सुंदर असे चित्रण या पुतळ्यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. सिद्धगिरी म्युझियम असे नाव आहे. सिद्धगिरी म्युझियमच्या बाजूलाच एक श्री शंकराचं सुंदर असं हे मंदिर आहे. 500 वर्ष जुनं असं हे मंदिर आहे. जर तुम्ही या संग्रहालयाला भेट दिलीत तर विविध पुतळे, विविध जे सेट्स उभारण्यात आलेले आहेत ते पाहून तुम्हीही थक्क होऊन जाल. कारण ग्रामीण संस्कृती कशी होती, ग्रामीण संस्कृती कशी असावी आणि विविध लोकांची, बारा बलुतेदार लोकांची राहणी संस्कृती कशी होती हे या पुतळ्यांच्या माध्यमातून आपल्याला नक्की पाहता येईल. मित्रांनो, जर तुम्ही कोल्हापूरमध्ये भेट दिली तर या म्युझियमला नक्की भेट द्या. अतिशय सुंदर असे हे म्युझियम कणेरी मठ या नावाने ओळखले जाते. गाव बारा बलुतेदार आणि विविध त्यांची विविध कामे, कामावर विविध शेतीची अवजारे, शेतीची कामे कशी केली जातात यांचं सुंदर असे चित्रण येथे केलेले आहे. अतिशय विस्तीर्ण असा हा परिसर आहे. आपण फुरसतीने भेट दिली तर तुम्ही नक्की या परिसराला भेट द्या. संग्रहालयाच्या मैदानावर एक जुने शिवमंदिर आहे. निसर्गदत्त महाराज यांनी 14व्या शतकात एक लिंगायत पुजाऱ्याने या सुंदर टेकडीवर शिवलिंग स्थापन केले होते. सुमारे 500 वर्ष.